माझं दुसरा प्रश्न आहे.
अच्छा, तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत
लाभ मिळाला सर.
किती तारखेला मिळाला?
10-12 दिवसात.
तुम्हाला वाटलं होतं का एवढे लवकर पैसे येतील?
नाही, एक फॉर्म भरून पण लवकर पैसे मिळाले.
म्हणजे फास्ट काम आहे
हो,
सरकारचं, काम बरं आहे.
हो, चालेल.
आणि तुम्हाला गॅस सिलेंडर मिळाले?
हो, मिळाले. त्याचा पण चांगला लाभ मिळतोय आम्हाला. ते अन्नपूर्णा योजनेचा पण आम्हाला चांगला लाभ मिळतोय आणि ते हाफ तिकीट तर मस्त फिरायला सगळीकडे.
STचं हाफ तिकीट आहे, चांगलं आहे.
हो, सगळं चांगलं आहे.
पती लेक लाडकी लखपती योजनेचा तुम्ही फायदा घेतला?
त्याचा हा म्हणजे आम्हाला तर नाही, पण सांगतो सगळ्यांना आणि भेटतोय पण. आता इथं आजूबाजूला आम्ही बघतोय ना, सगळ्यांना चांगला फायदा भेटतो.
हा, कारण जन्म झाला की 5,000, मग 6,000, 7,000, 18 वर्ष होईपर्यंत 1 लाख रुपये आपल्याला देतो.
बरोबर. हा, 1 लाख रुपये मिळतात.
हा, ST मधून प्रवास करता की नाही?
हा, करतो. आता हाफ तिकीट झाले म्हटल्यावर करतो.
पण <laughs>
आणि अशा काही योजना येतात ना, त्या योजना आम्हाला मिळवून द्यायसाठी जानकर साहेब खूप प्रयत्न करतात.
हा, ते हाफ तिकीट वाले पण झालं ना. आणि जे ज्येष्ठ आहेत 75 वर्षापेक्षा जास्ती त्यांना पूर्ण फ्री आहे.
हा हा, त्यांना पूर्ण फ्री आहे. हा, माझे सासरे.
आणि 60च्या वर, 65च्या वर आहे त्यांना हाफ आहे आणि महिलांना हाफ तिकीट.
हम्म,
मग त्याचा लाभ घेता तुम्ही?
हो, घेतो.
बर. आणि दुसरं, मुलींचं शिक्षण आपण फ्री केलंय, उच्च शिक्षण.
फ्री मध्ये आहे. हो, माहिती आहे. ते चालेल.
आता म्हणजे ते चिंता होती ना, कसं करणार, कसं करणार, कसं शिकवणार, तर ती चिंता सरकारने दूर केली.
हो
दुसरं, आपण कुटुंबाचा जो काही विमा होता, म्हणजे ट्रीटमेंटचा 1.5 लाखाचा होता, तो 5 लाख केला, ते तुम्हाला माहित आहे?
हो, माहिती.
तुम्हाला सगळं माहित आहे? अरे वा. मग तुम्ही इतर आजूबाजूच्या लोकांना पण सांगा.
सांगतो. हो, माहिती आहे, सगळ्यांना सांगतो.
हा, कारण त्याचा फायदा झाला पाहिजे ना दुसऱ्याला.
बरोबर.
आता जे युवक आहेत, जे बेरोजगार आहेत, जे 12वी झाले आहे, डिप्लोमा, डिग्री, त्यांना आपण 6,000, 8,000, 10,000 रुपये महिन्याला देतो. काय देतो? मानधन, प्रशिक्षण भत्ता. देशातलं पहिलं राज्य आहे की कामाला आपण पाठवतो ट्रेनिंगला आणि त्याचे पैसे आपण भरतो सरकार. म्हणजे कंपनीमध्ये अशी जी मुलं आहेत, सुशिक्षित बेरोजगार त्यांच्यासाठी आपण मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुरू केलेली आहे. या सगळ्या योजनांचा फायदा तुम्हाला मिळाला पाहिजे म्हणून मी आलोय. त्यामुळे आता तुम्हाला तर बऱ्यापैकी खूप माहिती आहे, त्यामुळे तुम्ही आता इतर आमच्या बहिणींना सांगायला लागेल. सांगाल ना सगळं?
हो हो साहेब, तुम्ही यायला असं वाटलं पण नव्हतं आम्ही, तुम्ही आमच्या घरी आला असं कधीच वाटलं नव्हतं आम्हाला.
अरे मी इथलाच माणूस आहे ना, तुमचाच माणूस आहे परिवारातला.
हो हो हो.
मी आता सगळ्यांना आपल्या परिवारातलाच समजतो. त्यामुळे या योजना आपल्याला प्रत्येक घराघरात पोचल्या पाहिजेत. जी सरकारने निर्णय घेतला जो, याचा लाभ मिळाला पाहिजे ना. नाही योजना ठेवून घेऊन निर्णय घेऊन जर लाभच मिळाला नाही तर उपयोग नाहीये. तुम्ही गावाला कोण आहे तुमचं गावी?
गावी आई बाबा सर.
गाव कुठलं, कुठलं गाव?
सांगली.
बरं, तिथं आपण आता शेती पंपाने शेती करणाऱ्या लोकांना वीज बिल माफ केलेलं आहे, हे तुम्ही त्यांना कळवा.
हा.
सौर ऊर्जामध्ये तर त्याच्यामध्ये आपण तो मोठा त्यांचा शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवला आहे. बाकी मला वाटतं तुम्हाला तर योजना भरपूर सगळ्या माहिती आहेत. आणि आपला सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे तुम्ही 1,500 रुपये म्हणजे 2,000 2 हप्त्याचे 3,000 आले ना, आता दर महिन्याला हे येत राहणार.
हा. हो.
तुम्हाला काही डाऊट आहे त्याच्यावर?
नाही,
लोक बोलतात विरोधक की बंद होणार बंद होणार,
ते तर हो ना, ह्याच्या अगोदर पण किती योजना आल्या त्या तर चालूच आहेत ना, मग ही योजना पण चालूच राहणार असं विश्वास आहे आम्हाला.
चालू राहावी असं वाटतं तुम्हाला?
वाटतंय ना.
आणि काय आता तुम्ही त्याच्यातून तुम्हाला परिवाराला काही थोडा सपोर्ट होईल त्या पैशांनी?
होईल ना. हा, होणार.
काय करणार तुम्ही?
सो घर खर्चासाठीच आता आम्ही महिला आहे म्हणल्यावर घर खर्चासाठीच.
नाही, घर खर्च आहे त्याच्यातून, म्हणजे तुमचं थोडं स्वतःचे हक्काचे पैसे झाले ना.
हा.
तुम्हाला आता माहेरला जायचंय, मग तुम्हाला पैसे मागायला जायचे ना.
हा, ते आता स्वतःच्या आमच्या हक्काचे झाले, आता कुठेही ते आम्ही आमच्या मनाने वापरू शकतो.
आता तुम्हाला काय हक्काचे झाले ना. हा, हे फायदा आहे.
हा हा, पाहिजे.
आणि आता तुमचं थोडं घरामध्ये पण जरा महत्व वाढेल ना कुटुंबामध्ये, बहिणीचं महत्व. तर काळजी करू नका, ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे.
हा.
आणि ही योजना निवडणुकीसाठी आपण चालू नाही केली, आपल्या सर्वसामान्य लोकांना याचा फायदा झाला पाहिजे, आपल्या बहिणींना झाला पाहिजे, लाडक्या भावांना झाला पाहिजे, ज्येष्ठांना झाला पाहिजे, मुलींना शिक्षणामध्ये झाला पाहिजे. यासाठी आपल्या सरकारने घेतलेले हे निर्णय आहेत. पण याचा निर्णयाचा फायदा तुम्हाला माहित आहे, तुम्ही घेताय, आणखी लोकांना पण तुम्ही सांगा, असं असं हे करा, त्यांना मार्गदर्शन करा. योगेश तर आहेच, ठीक आहे.
हा, साहेब सांगतात ज्या काही योजना येतील त्या अगोदर सगळ्यांना सांग.
प्रत्येक योजनेचा फायदा तुम्ही घेतला पाहिजे, बस.
हो.
या योजना तुमच्यासाठी आम्ही घेतलेल्या आहेत.
आणि तुम्हीच इथून पुढे पण मुख्यमंत्री व्हावा अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
आता ते तर सगळ्या.